मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेस ही कसारा स्टेशन जवळ येताच या एक्सप्रेसची कपलिंग तुटल्याने इंजिन व एक बुगी पुढे मुंबईच्या दिशेने निघून गेली. काही अंतरावर जाऊन इंजिन व एक डब्बा थांबले आहे. मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसने कसारा स्टेशन सोडल्यानंतर काही अंतरावर एक्सप्रेसचा इंजिनपासून एक डब्बा पुढे निघून गेल्याने प्रवाशांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले.
पंचवटी एक्सप्रेस.